थेंब थेंब पाणी पोचून उभा केला लाखोंचा व्यवसाय. ही गोष्ट आहे तुषार आबासाहेब साळुंके यांची. गोडेगाव, आंबेगाव तालुक्यातलं एक छोटंसं गाव. एक तरुण ज्याने BSc agriculture केलं, पण डोक्यात होती काहीतरी वेगळं करण्याची धग. शेतीचं शास्त्र शिकल्यानंतर त्याला समजलं, पाणी हीच खरी संपत्ती आहे. आणि म्हणूनच त्याने ठरवलं, मी शेतकऱ्यांसाठी ड्रीप इरिगेशन सोल्युशन बनवणार. पण हे असं सोपं नव्हतं. कंपनी काढायची होती, मशीन लागणार, जागा लागणार, भांडवल लागतं. पण तुषारने हार मानली नाही. त्याने मार्केटचा अभ्यास केला आणि एक भन्नाट कल्पना समोर आणली. जुने आणि खराब झालेले पाईप्स गोळा करून त्यांच्यापासून नवे ड्रिप पाईप्स तयार करायचे. त्याने तयार केली Sarja Agro. एका छोट्याशा युनिटमधून तयार होणारे हे पाईप्स आज पंचक्रोशीभर वितरित होतात. फक्त 4 मजुरांच्या मदतीने दररोज 50+ बंडल तयार होतात. 7 वर्षात आज या कंपनीचा टर्नओव्हर लाखोंमध्ये आहे. Sarja Agro ही केवळ कंपनी नाही, ती आहे एका तरुणाच्या जिद्दीची ओळख. ती आहे शेतकऱ्यांच्या स्वस्त आणि दर्जेदार सोल्युशन देण्याची प्रेरणा. आणि ती आहे एका छोट्याशा गावातून उगम पावलेल्या मोठ्या बदलाची सुरुवात. तुषार साळुंखे यांनी सिद्ध केलं, उद्योग सुरू करायचा असेल तर मोठ्या शहरात जायची गरज नाही. डोळे उघडले की संधी गावातच सापडते. आणि अशाच कथा सांगण्यासाठी आहे आपली सिरीज मराठी उद्योजक.